भिलदरी इथून बोलत आहे. आज आम्ही इथे जे लोकसहभागातून रस्ता केलेला आहे, 1 किलोमीटर रस्ता खूप खराब होता. आमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मिळून हे लोकसहभागातून पैसा जमा करून हे 1 किलोमीटर रस्ता बनवलेला आहे. यासाठी आमच्या गावातले जेवढे कार्यकर्ते आणि लोकांनी लोकवर्गणीतून पैसे जमा करून काम केलेलं आहे. आणि मोहन भाऊ आणि कचरू सुलाने यांनी स्वतःची जमीन देऊन हे रस्ता दिलेला आहे. त्यामुळे त्यांचे मनापासून धन्यवाद केले पाहिजे. पाहू शकता, रस्ता पूर्ण दगडाने केलेला आहे. हे दगडाचा खर्च खूप वाढलेला आहे. हे इतकं खर्च आहे. हे काम करायला जवळपास सरकारी काम करायला 1 कोटी लागले असते. हे जवळपास आमच्या कार्यकर्त्यांनी 5 लाख रुपये जमा करून काम पूर्ण मार्गी लावलेलं आहे. बंडू भाऊ, जलाल भाऊ, आमचे गांधी भाऊ, तलाठी अप्पा आणि इतर जे नवीन कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी मनापासून सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि गावात जे लोकांनी आम्हाला आकडे दिलेले आहे किंवा कोणाला द्यायचे असेल त्यांनी तात्काळ 2 दिवसात आत पैसे देणे, कारण की रस्ता आता सकाळी चालू होणार आहे. याच्यावर फोर व्हीलर, टू व्हीलर सगळ्या गाड्या आता पास होऊ शकतात. सकाळी लग्न असल्यामुळे आम्ही फास्ट काम केलेलं आहे, डे नाईट काम केलेलं आहे. ओके, धन्यवाद दादा.